पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी फिर्यादी ऋतिक रमेश पगारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून CR number 410/24, भारतीय न्यायसंहिता कलम 109, 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये आरोपी नामे योगेश पगारे आणि सद्दाम मलिक या दोघांनी प्रमोद वाघ याच्यावरती जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर घटनेमध्ये प्रमोद वाघ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये वाढीव कलम भारतीय न्यायसंहिता 103(1) हे लावण्यात आलेलं होतं. सदरचा प्रकार हा अतिशय संवेदनशील आणि गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये तात्काळ त्या ठिकाणी पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्चाव सर यांनी भेट देऊन गुन्ह्याचा तपास सखोल करण्याबाबत आणि आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक युनिट 1 मधुकर कड, API Hemant Todkar, PSI Ravindra Bagul यांची टीम त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काटे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वेश बदलून मुंबई नाका परिसरात आहे. आरोपीचा वडाळा गाव राजवाडा परिसरात शोध घेतला असता आरोपी त्या ठिकाणी मिळून आला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली असून गुन्ह्याचा मोटिव्ह हा जुने त्यांचे जमिनीचे वाद आहेत, त्यातून हा गुन्हा केल्याचे आरोपींनी कबुली दिलेली आहे. सदरची कारवाई ही PI Madhukar Kad, API Hemant Todkar, PSI Ravindra Bagul, हवालदार विशाल काटे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप मसदे, संदीप भांड, नजीम खान पठाण, विशाल देवरे, समाधान पवार आणि जगेश्वर बोरसे यांच्या टीमने केलेली आहे.
सर, जो मयत झाला
फिर्यादी आणि याचं
यातील फिर्यादी आणि आरोपी यांचे एकमेकांसोबत नातेसंबंध आहेत.
आणि फिर्यादी हा मयत
फिर्यादी, मयत आणि आरोपी, एक आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक आहेत.